आज संगमनेर तालुक्यातील देवकौठे या गावामध्ये जगदंबा मातेचा मोठा यात्रा उत्सव मोठ्या आनंदानं आम्ही साजरा करत आहोत. यात्रेच्या निमित्तानं आज आणि उद्या 2 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. सगळं तर गावा म्हणजे महाराष्ट्रात कुठं नसेल अशी लोटांगणाची पद्धत आमच्याकडे आहे. देवीला जे नवस केले जातात त्या महिला भगिनी मुली ज्या आहेत त्या लोटांगण घालून देव नवस पूर्ण करतात. नवसाचा कार्यक्रम आज चालू आहे. दिवसभर गावातील सगळ्या लोकांचे सत्यनारायण चालू आहे. याच्यानंतर आमची बैलगाडा जी आहे म्हणजे देवीचा गाडा जो असतो असे गाडे तयार केलेत. हे 2 गाडे या ठिकाणी गावामध्ये सगळीकडे येतील. त्याच्यानंतर वाजत गाजत मोठ्या उत्साहात गाड्याचं स्वागत सर्वजण करणार आहोत. त्यानंतर आज रात्री ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे मनोरंजनाचा. उद्या सकाळी जे वृद्ध नागरिक असतात यांना मात्र याला येता येत नाही रात्रीच्या कार्यक्रमाला, मग त्यांच्यासाठी हाजरे आहेत. उद्या दिवसभर पुन्हा पूजा चालतील. 4 वाजता हगामा आहे कुस्त्यांचा भव्य जाहीर आखाडा आणि संध्याकाळी जन्मदाता हे नाटक आहे. म्हणजे आमची अनेक दिवसांची परंपरा आहे, 50 वर्षाची. गावातलेच मुलं मेकअप गावातला, लेडीज गावातली, स्टेज गाव, सगळी तयारी गावात करतात आणि एक सुंदर नाटक तयार करतात जगदंबा तरुण मित्र मंडळाच्या वतीनं. आणि आमच्या गावचं वैशिष्ट्य असं अत्यंत प्रत्येकजण हिरिरीनं यात्रेमध्ये सहभागी घेतो. दिवाळीला येणार नाही पण यात्रेला सर्वजण गावात येतात आणि देवीजवळ जी प्रत्येकाची श्रद्धा आहे, खरं तर हे जागृत देवस्थान आहे. कोणाची इच्छा जी असेल ती इच्छा या ठिकाणी मंदिरात पूर्ण होते. सगळ्या भाविकांनी या यात्रेला यावं अशी मी जगदंबा यात्रा कमिटीच्या वतीनं आमच्या गावच्या वतीनं विनंती करतो. धन्यवाद.
जगदंबा माता की.